मिनिटं झालेत. पाच मिनिट लेट झाला. साडेनऊचे पस्तीस झालेत. असू द्या, थोडंसं एवढं तेवढं उशीर. कुठे गेले सर्वजण, झोपले काय? या लाईव्हला फटाफट. झालं का जेवण सर्वांचं? हाय, प्लीज कमेंट, कोण आलंय? झालं का जेवण? हाय, झालं का जेवण? प्लीज कमेंट करा कोण आहे. लाईक पण करा, कमेंट करा, मला कळू द्या तर कोण आले लाईव्हला. जेवण झालं का तुमचं? येतील हळूहळू, बाकीचे आल्यानंतर बोलतील मग. काय? पहिल्यांदा आल्यामुळे तसे हे झाले असतील. पहिल्यांदाच आलेत ना लाईव्हला ते. आले असतील असं वाटतंय मला. या फटाफट सगळे. मला माहिती आहे तीन मिनिट कोणीच येत नाही. हळूहळू सगळे येतात. आज सगळे झोपलेत, मी एकटीच जागी आहे. आज लवकर सगळं आवरलं होतं, त्याच्यामुळे सगळे झोपी गेले. हाय, कोण आलंय प्लीज सांगा, व्यवस्थित दिसत आहे का?
दिसतंय का व्यवस्थित? हाय, झालं का जेवण तुमचं? प्लीज कोण आलंय कमेंट करा. लाईक पण करा. आवडत असेल तुम्हाला आपला चॅनल तर. संदीप बोलणे, हाय संदीप दादा, नवीन आहात का तुम्ही आपल्या चॅनलवरती? हॅलो बिट्टू, हॅलो रुपेश पाटील, हाय हाय सर्वांना. जे कोणी नवीन असतील प्लीज सबस्क्राईब करून घ्या आपल्या चॅनलला. आपले व्हिडिओ वगैरे तुम्हाला आवडत असतील तर. पाहिले का तुम्ही आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ? लाईक पण करा ज्यांना आवडत असतील त्यांनी. कुठून आहात तुम्ही संदीप बोडणे दादा? रुपेश पाटील, नाही पाहिले का? ओके, ठीक आहे, सबस्क्राईब करून ठेवा, नंतर पहा. येतील, सबस्क्राईब केल्यानंतर व्हिडिओ येतील तुमच्याकडे. कुठून आहेत तुम्ही? काय नाही, काय नाही बोलत आहात? कुठून आहात म्हटलं? हाँ, अभी हुआ, अभी हुआ. कृष्ण नंदन सिंग, कुठून आहेत तुम्ही? बाळवरचुडे, कुठून बोलतात? साताऱ्यावरून आहोत, सातारा. नवीन असतील तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या चॅनलला. हाँ, हुआ खाना भाई साहब, खाना खा लिया मैंने. हम सातारा से है, सातारा. रुपेश पाटील, रायगड, ओके. लाईक करा प्लीज, कमेंट करा फटाफट कोण आहेत त्यांनी. आणि जे कोणी नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. Please subscribe मी. आम्ही साताराहून आहोत.
महाराष्ट्र में है सातारा. महाराष्ट्र. आप कहाँ से हो? महाराष्ट्र में है सातारा. लातूर, ओके. बाळू अर्चुडे लातूरवरून आहात. ठीक आहे, ठीक आहे. प्लीज नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आपल्या चॅनलला. आणि thank you इतक्या लांबून आपल्या लाईव्हला आल्याबद्दल. इतक्या लांबून बघत आहात आपले लाईव्ह तुम्ही. आपलं दुपारी पाच वाजता पण लाईव्ह असतं आणि संध्याकाळी साडेनऊ वाजता लाईव्ह असतं. प्रदीप यादव हाय. न्यू असाल तर प्लीज सबस्क्राईब लाईक करा. आवडत नाही आहे का कोणाला लाईव्ह? कोणीच लाईक करत नाही आहे. बिहार से है. ठीक है, ठीक है. ठीक है, ठीक है. लाइक तो यहाँ दिख नहीं रहा आपका. प्रदीप जी, आप कहाँ से है? कुठून आहे तर तुम्ही? हा, जेवण झालं. आत्ताच झालं जेवण. तुमचं झालं का? ऋषिकेश नाजीरकर हाय. कुठून आहात तुम्ही? जे कोणी नवीन असतील प्लीज सबस्क्राईब करून घ्या आपल्या चॅनलवरती. जेजुरी, okay, thank you. Okay okay, रहने दे. ठीक आहे, ठीक आहे. हा, उशीर झालाय थोडासा, कंटाळा येतो ना, शेतात पण जायला लागतं. शेतकरी आहोत आम्ही, शेतकरी जोडी. हे बघा इकडे जोडीदार झोपलेत आमचे. कंटाळलेत ते पण. पण आता आपलं साडेनऊचं लाईव्ह असतं तर लाईव्ह घेतल्याशिवाय मी झोपत नाही. लाईव्ह झाल्यानंतरच झोपते मग.
हाय केशव दादा, झालं का जेवण तुमचं? दिसते का व्यवस्थित? लाईक करा प्लीज, ज्यांनी कोणी केलं नाही आहे त्यांनी. दिसते का ते पण एकदा सांगा व्यवस्थित. ज्यांनी ज्यांनी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बघितलेत किंवा ज्यांना ज्यांना आपले व्हिडिओ आवडले त्यांनी लाईक करा प्लीज, मला समजेल. विजय सुर्वे, ओके. हाय, कुठून आहे तुम्ही? दिसत नाही आहे का व्यवस्थित? एकदा सांगा बरं. केशवदादा सांगा बरं तुम्ही. इंदापूर, ओके. पहिल्यांदाच आलात का लाईव्हला? लाईव्हला पहिल्यांदाच आलेत का तुम्ही? शेतामध्ये भरपूर आहे, भाजीपाला आहे, अजून काय म्हणतात त्याला, ऊस आहे, मक्का आहे, खूप काही आहे. आप हिंदी नहीं जानते हैं क्या भाभी जी? आपका नाम क्या है? और आप ठीक से देखिए, लाइक और सब्सक्राइब दोनों हो हो गया है. ठीक है, ठीक है, धन्यवाद आपका. फटाफट. आणि आपले व्हिडिओ पण कसे वाटतात सांगा. आजचा व्हिडिओ कोणी कोणी पाहिला एकदा सांगा बरं. आजचा व्हिडिओ कोणी कोणी पाहिला आणि कोणाकोणाला आवडला प्लीज एकदा कमेंटमध्ये सांगा. नाव Rutuja Temre, D G square member. Rutuja Temre I D आहे आपली इंस्टावरती. हम मराठी बोल रहे हैं. मराठी नहीं समझ? आप बिहार से हो ना, इसलिए मराठी समझ नहीं आ रही. यहाँ सब मराठी ही बोलते हैं ना, इसलिए. कभी कभी कुछ लोग आते हैं आप जैसे, उन्हें बोलना पड़ता है हिंदी भी हमको. ज़्यादातर आती नहीं है हिंदी, लेकिन ट्राई तो करते हैं.
आपको सिर्फ हिंदी आती है क्या? ठीक है, ठीक है, आपका कमेंट का जवाब हम हिंदी में ही देंगे, ठीक है. ये आपका चैनल है क्या म्यूजिकल डिपार्टमेंट ऑफ महिला के लिए? हमारा पाँच बजे लाइव रहता है. हर दिन, हर दिन पाँच बजे लाइव रहता है एंड शाम को साढ़े नौ बजे. सब लोग बताओ कब लाइव लेना चाहिए. S R creation hi, like done, hi. हा, झालं जेवण. ओके. ओके. कहाँ से हो आप? ठीक है. हाय केशव दादा, झालं जेवण आत्ताच. आत्ता जेवण झालं. एस आर क्रिएशन, मैं आपको बहुत सपोर्ट करूँगा. Thank you, thank you. जी, मेरा चैनल है और हमारे यहाँ हिंदी भाषा ही ज़्यादा बोला जाता है. ठीक है, ठीक है, हम हिंदी में ही बात करेंगे आपसे. आप आया करिए हमारे लाईव्ह में. करशन का हेअरस्टाईल सूरज वावरे, हॅलो. झालं का जेवण दादा? केशव दादा, खूप छान. काय आले? खूप वेळ केला जेवायला केशव दादा तुम्ही.
लक्ष्मण सरावडे हाय. कोणती हेअरस्टाईल तुमची आवडती आहे? ओके ओके, ठीक आहे ठीक आहे. तुम्हाला माझी I D सापडली का इन्स्टावरती? हा, झालं, आत्ताच झालं जेवण. हा, सुरू केले. बैलगाड्या शर्यत इथे होती. हा, झालं जेवण आता. सूरज बावरे दादा, आता जेवण झालं. One side hair style, okay, ठीक है. कल एक वीडियो डालेंगे वन वन साइड का. ऐसे करके ना, ऐसे करके. ओके, ठीक आहे, बघते मी, अजून नाही बघितलं. ठीक आहे ठीक आहे. दोन्ही I D सापडल्या का तुम्हाला? नो, कल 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 करेंगे. कल करेंगे कल. सूरजदा, तुम्हाला दोन्ही I D सापडल्या? दिसते का व्यवस्थित एकदा सांगता का मला प्लीज? काय माहीत कुठून आलेत आणि त्यांना ते मराठी पण समजत नाहीये ना. म्हणजे मराठी एक शब्द पण समजत नाही त्यांना. काय माहिती. असू द्यात, काय काय येतात मराठी तर बरं वाटतं. सापडल्या दोन्ही I D. ठीक आहे ठीक आहे, चालतंय. येतात नवीन नवीन लोक. सबस्क्राईब करा जे कोणी नवीन असतील त्यांनी प्लीज. दहा मिनिटचं तर काम आहे, पण वेळ नाही आहे ना दादा दहा मिनिट पण. मला आता लाईव्ह बंद करायचं आहे. मी फक्त अर्धा तास किंवा पंधरा मिनिट लाईव्ह घेत असते. T F K beautiful, thank you. कहाँ से हो आप? मराठीतूनच आहात. ठीक आहे ठीक आहे. Thank you. Keshav Chandra Hindi भारी बोलताय. <laughs> नाही येत हिंदी मला, प्रयत्न करते. नाही येत एवढं हिंदी मला.
शिकते मी अजून. मी ऑनलाईन बिझनेस पण करते, तर त्यासाठी पण मला लागते. हां, इंस्टावरती पण आहे. संध्याकाळी साडेनऊ वाजताच असते लाईव्ह. इंस्टामध्ये आपली ऋतुजा टेंबरे I D आहे, ऋतुजा टेंबरे. अमित जोगदंड हाय. न्यू असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. I D काय आहे? ऋतुजा टेंबरे I D आहे. ऋतुजा टेंबरे, ऋतुजा टेंबरे. ओम निषाद, कहाँ से हो भाभी? हम महाराष्ट्र से है. डी पी माझाच आहे, ओळखाल तुम्ही. माझाच फोटो आहे डी पीला. अमित काकडे हाय. संध्याकाळी साडेनऊ वाजता. आत्ता किती वाजलेत? नऊ पंचावन्न झाले. मी साडेनऊ वाजता लाईव्ह असते. साडेनऊ पावणे दहा वाजता येते लाईव्ह. केशव चौधरी, पाऊस आहे का? नाही दादा, पाऊस नाही आहे. पाऊस नाही आहे आता सध्या तर. म्हणजे मग थोडंसं मगाशी टिपकायला लागलं होतं, पण ते लगेच बंद झालं. अमित काकडे कुठून बोलता? सातारा, सातारा, साताऱ्यावरून बोलते मी. तुम्ही कुठून आहात अमित काकडे दादा? नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला. लाईक पण करा ज्यांना त्यांना. सुदेश शिंदे हाय. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. कोणते गाव? फलटण, सातारा. तुम्ही पण साताऱ्याचेच आहात का? ठीक आहे. एक तरी आला माझ्या जिल्ह्यातून. <laughs> फलटण, फलटण, फलटणचे आहेत. आवाज येतोय का व्यवस्थित? आजचा व्हिडिओ कोणी कोणी बघितला प्लीज एकदा मला सांगा कसा वाटला. नगरचे, ओके. पाचवड, ओके ओके. उद्या करू का कोलॅबरेशन एक व्हिडिओ? बघूयात, आधी मला पाठवा व्हिडिओ कसा आहे काय आहे मग, कारण मी पण एक बिझनेस करते ना, मग त्या बिझनेसमध्ये पण चालतं माझं कोलॅबरेशन, त्याच्यासाठी बोलले. बघूयात, मला पाठवा.
अमित काकडे म्हसवड, केशव चौधरी दादा. हम्म. छान होता video. Thank you, thank you. Share like करा व्हिडिओ आवडत असेल तर सर्वांनी. मोबाईल रिपेरिंग रिलेटेड आहे व्हिडिओ ताई. ओके, ठीक आहे ना. माझ्या डी एममध्ये तो व्हिडिओ शेअर करा. मी रिक्वेस्ट ॲक्सेप्ट करते. त्याच्यानंतर व्हिडिओ शेअर करा. मला पाहू द्या कसा आहे, काय आहे आणि मग मी ठरवते. ठीक आहे. तुमच्या काय काय इंस्टाला हाय मेसेज केलाय का? पाऊस नाही केशव दादा. मी मगाशी बोलले पाऊस नाही. ठीक आहे, ठीक आहे, चालतंय चालतंय. Good night. Good night. फक्त चार मिनटं राहणार आहे आता. हा, झालं जेवण अमित दादा, झालं जेवण. तुमचं झालं का? तुमचं झालं का जेवण? ओके ओके, ठीक आहे, ठीक आहे. आज गौरी असतील ना तुमच्या इकडे सर्वांच्या? गौरी होत्या का आज? कोणाकोणाच्या घरी होत्या गौरी? हम्म, हम्म. ठीक आहे, ठीक आहे, चालतंय. चला, फक्त थोडा वेळ राहिले, अजून दोन तीन मिनटं राहिलेत. लाईव्ह मग बंद करणार आहे. आणि ज्यांना कोणी नाही, आम्ही नाही बसवत. हो का? असतील, सर्वांच्या घरी असतील, पण आमच्या घरी नसतात गौरी. साडेनऊ वाजता. हे दोन टाईम आहेत लाईव्हचे. एक पाच वाजता आणि संध्याकाळी साडेनऊ वाजता. तर लाईव्हला येत जावा ज्यांना आवडतं त्यांनी. काय शेअर होतं आपलं कसं आहे, तुमच्या आता तुम्ही आमची फॅमिलीच आहात, तर मग जे काय असतील तुम्हाला विचारायचं असेलच असं व्हिडिओ बघितलं पण नक्की कोण आहे, काय आहे, कुठून आहे, तर ते सगळं व्यवस्थित कळतं ना लाईव्हमध्ये, त्याच्यामुळं. केशव चौधरी मॅडम, पाऊस आहे. तिकडे पाऊस आहे का? इकडे नाही आहे पाऊस. अमित काकडे, जय भीम का तुम्ही? नाही, जय भीम नाही, आम्ही माळी आहोत. माळी माळी. जय भीम नाही. माळी.
जय भीम नाही, तुम्ही जय भीम आहात का? ओके, चला करूया का लाईव्ह एंड आता? आशिक कुठून आहेत? नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. ताई, मला एक मुलगी बघा, पाच एकर शेती आहे. <laughs> ठीक आहे, ठीक आहे. मन्या पप्प्याची कॉमेडी. नमस्कार, नमस्कार दादा, नमस्कार. कसे आहात? झालं का जेवण? हा ना, पण आता टाइम झाला ना माझा, फक्त तीनच मिनिट बाकी राहिलेत. उद्या भेटूयात पाच वाजता. ओके ओके, ठीक आहे, ठीक आहे, चालतंय सूरज दादा, ठीक आहे, बघते बघते. ओके. हो का, पाऊस आहे का तिकडं? हां, जरा आलते आबाळ, वाटत होता येईल सारख्या, पण काही नाही आला. मी साडेनऊचा लाईव्ह फक्त पंधरा ते वीस मिनिट घेते, पण आज अर्धा तास घेतले लाईव्ह. आणि पंधरा ते वीस मिनिटमध्येच सगळं काय असेल ते जे कोणी येतील त्यांना बघायला सापडतं. पण आज जरा जास्त घेतले, कारण आज नवीन लोक बरेच दिसले, त्याच्यामुळं म्हटलं. आमच्या बारामतीमध्ये खूप पाऊस आहे. आता सध्याच चालू आहे का पाऊस? इकडे यायला लागला होता, पण म्हटलं मग अशी येतोयच मग भरपूर, पण नाही आला. ते आबाळ तसंच गेलं. लवकर झोपतो का ताई तुम्ही? हा, झोपते दहा साडेदहा वाजता झोपते. नाही, एवढं काही लवकर नाही, पण दहा साडेदहा तर वाजतातच झोपायला. आता कमी झाला आहे. ओके ओके, ठीक आहे, ठीक आहे. छान आहे व्हिडिओ. Thank you दादा. ज्यांनी कोणी आपले व्हिडिओ बघितले नसतील त्यांनी प्लीज बघा आणि उद्याच्या पाचच्या लाईव्हमध्ये मला नक्की सांगा की व्हिडिओ तुम्हाला कसे वाटले किंवा तुमच्या आवडीचं एखादं गाणं किंवा सॉ हे सांगा. मी आपण त्या गाण्यावरती पण व्हिडिओ बनवूयात. कमेंटमध्ये तुम्हाला जे कोणतं गाणं आवडतं, हिंदी, मराठी कोणतंही, तर सांगा तुम्ही, तर आपण त्या गाण्यावर पण बनवायचा प्रयत्न करूयात. हो, ठीक आहे, ठीक आहे. उद्या बोलू, उद्या बोलू. उद्या या पाच वाजता लाईव्हला आणि संध्याकाळी साडेनऊ वाजता लक्षात ठेवा आणि त्या टाईममध्ये या. खेळ कुणाला देवाचा कळला या गाण्यावर. ठीक आहे, ठीक आहे. उद्या प्रयत्न करते.
उद्या प्रयत्न करते त्या गाण्यावरती काढण्याचा, मन्या पप्प्याची कॉमेडी. तुम्हाला आवडतं गाणं? सूरज वावरे दादा, काय बोलला तुम्ही? तुम्हाला ओके ओके, ठीक आहे. व्हायरलसाठी नाही आहे, तुमच्यासाठी करायचं आहे. ज्यांना कोणाला जे गाणे आवडतात त्यांच्यासाठी करायचं आहे. व्हायरल तर त्या आपण होणारच आहे की. तुम्ही सगळे सपोर्टला आहे म्हणल्यावर व्हायरल हो व्हायरल न होता राहणार आहे का? चला, झाले तीस minute. Bye bye, see you. भेटूयात उद्या पाचच्या लाईव्हमध्ये. या सर्वांनी. नाही, निरंकारी मिशनबद्दल नाही काय माहिती मला. चला, बाय बाय, भेटूया उद्याच्या लाईव्हमध्ये. See you, take care, good night सर्वांना. Good night.